रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
प्रत्येकाची चेष्टा करते. लाडक्या बहिणीबद्दल पैसे देताना कशा पद्धतीचे वाक्यप्रकार भाजपनं वापरले हे आपण त्या ठिकाणी पाहिलेले आहे. शिष्यवृत्ती देताना कशा पद्धतीचे वाक्यप्रचार भाजपकडनं होतात. आता शेतकऱ्यांचा अपमान करण्याचं काम लोणीकरांनी केलेलं. मला वाटतं भाजपला जर शेतकऱ्यांच्या बद्दल कळवळ असेल तर लोणीकर साहेबांचा ताबडतोब राजीनामा त्यांनी त्या ठिकाणी घ्यावा. मेसेज जाऊ दे की या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचा अपमान करणारा करणाऱ्याची गय केली जात नाही. भाजप जर शेतकऱ्याच्या बाजूचा असेल तर ताबडतोब त्यांनी त्यांचा राजीनामा घ्यावा. मराठी भाषेसाठी, महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी एकत्रितपणे लढा देणं आणि महायुतीचं जे षडयंत्र आहे ते हाणून पाडण्यासाठी मराठी माणूस एकत्र येत असेल तर ते संयुक्त काही योग्य आहे, त्यात काही गैर आहे असं मला वाटत नाही.
मनसेकडून सांगण्यात आलेलं आहे की या सगळ्या मोर्चासाठी आम्ही हा कुठल्याही झेंड्याखाली नाही तर अजेंडा असणारा मोर्चा असेल आणि आम्ही सर्व पक्षीयांना या संदर्भात निमंत्रित करणार आहोत, स्वतः फोन करून त्या संदर्भात निमंत्रण देणार आहोत.
मला वाटतं संजय राऊत साहेबांची पीसी सकाळी बघितलं तर त्यांना राज ठाकरे साहेबांनी फोन केला आणि त्यानंतर घडामोडी घडल्या आणि एकत्रितपणे मोर्चाचं नियोजन त्या ठिकाणी करण्यात आलं. तसाच फोन जर काँग्रेस पक्षाला किंवा राष्ट्रवादीला आलाय का मला कल्पना नाही आहे. प्रदेशाध्यक्षांना तसा फोन आलाय का, आदरणीय पवार साहेबांना तसा फोन गेलाय का? आणि मला वाटतं वरच्या पातळीवर जर कदाचित या सगळ्या गोष्टी जर झाल्या तर कदाचित या सगळ्याला एक वेगळं स्वरूप महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी येऊ शकतं.
आताच्या घडीला एक हे दोन्ही मोर्चे एकत्र आलेले आहेत.
एका बाजू
भविष्यात मनसे आणि शिवसेना एकत्र येईल असं वाटेल का?
एकत्र येण्याचे
किंवा बाळासाहेबांच्या स्वप्नाचा हा पहिला अध्याय म्हणायचा?
नाही नाही गेले अनेक महिना महिने ही चर्चा त्या ठिकाणी चालू आहे. शेवटी महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्राचं हित कशामध्ये आहे तर महाराष्ट्राच्या माणसांच्या मध्ये आहे. मराठी माणसाचं हित जपणारे सगळेच लोक एकत्र आले तर काही गैर आहे असं मला वाटत नाही. ते महाराष्ट्राच्या दृष्टीने चांगलंच असेल.
सकाळी शरद पवार यांची प्रेस झाली, त्याच्यावेळी त्यांनी म्हटलं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का यावर प्रश्न विचारला असता त्यांनी म्हटलं की एकत्र आले तर चांगलंच आहे, एकत्र येऊन काम करण्यासाठी.
सगळ्यांनी एकत्र आले एकत्र येणार असतील तर चांगलं.
नाही, त्याच्यावर मी कॉमेंट करणं बरोबर नाही, कारण की तो त्यांच्या दोन्ही पक्षाचा अंतर्गत विषय, तशी चर्चा कुठं आमच्या कानापर्यंत त्या ठिकाणी ऐकायला आलेली नाही. परंतु ठाकरे बंधूंच्या बाबतीत मात्र संजय राऊत साहेबांनी स्पष्टपणे भूमिका जाहीर केलेली आहे की चर्चा चालू आहे, एकत्र येण्याची शक्यता नाकारतायत. असं दोन्ही बाजूनं झाल्यामुळं हे कुठंतरी सुरुवात या मोर्चाच्या निमित्तानं होते असं महाराष्ट्राला वाटतंय.
शक्तीपीठ विरोधात का या आंदोलनाचा निर्णय त्या सगळ्या गोष्टी
शक्ती गरज नसलेला शक्तीपीठ हा प्रकल्प जो गरज नाही तो करू नये अशी आमच्या अजून शासनाला विनंती आहे. आणि म्हणून एक तारखेला कृषी दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी शेतकरी रस्त्यावर उतरतील. बारा जिल्ह्यातले लोक या दिवशी आंदोलन करतील, रस्ता रोको या ठिकाणी करतील आणि आमच्या भावना किमान आता तरी सरकारनं ऐका अशी आमची अपेक्षा आहे.
शरद पवार साहेबांनी शक्तीपीठासंदर्भात भूमिका मांडत असताना दोन्ही बाजूची माहिती घेतो, त्याच्यानंतर बोलतो. पवार साहेबांना हा विषय अजून कळालेला नाही किंवा राष्ट्रवादीला हा विषय कळालेला नाही.
नाही, कदाचित आम्ही त्यांच्यापर्यंत पोचलेलो नसेल. काही गरज पडली तर मी दोन दिवसात त्यांची वेळ घेऊन राजू शेट्टी असतील, मी असो किंवा कैलास पाटील धाराशिवचे आमदार आहेत, ओमराजे निंबाळकर तिथले खासदार आहेत, आम्ही सगळे आमदार किंवा खासदार मंडळी आम्ही त्यांना वैयक्तिक भेटून या संदर्भातली गरज नाही आहे किंवा हा लादला कसा जातोय विस्तृतपणे आदरणीय पवार साहेबांच्या समोर.
शक्तीपीठ महासंदर्भामध्ये काल बोलताना हसन मुश्रीफ असं म्हणाले की कोल्हापूर जिल्ह्यात तर याला तीव्र विरोध आहे, त्यांची देखील नाराजी दिसते कालच्या सगळ्या बोलण्यामध्ये.
वळसा घालून संकेश्वर मार्गे.
चार वेगवेगळे पर्याय चार वेगवेगळे पर्याय M S R D C कडून येणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यातला संकेश्वर हा एक.
माझं मुळात शक्तीपीठ महामार्ग हा राज्य शासनाचा प्रोजेक्ट आहे, एम एस आर डी सीचा प्रोजेक्ट आहे, तो नॅशनल हायवे नाही आहे की जो कर्नाटकमधून जाऊ शकेल, संकेश्वर मार्गे या ठिकाणी जाऊ शकेल. हे एक वेगळं षडयंत्र आहे. तीन टप्प्याचा मी म्हणलं तसं टर्म्स ऑफ रेफरन्सेस झालेले आहेत. चौथा टप्पा जो आहे तो चौथ्या टप्प्याचे झाले नसल्यामुळे तीन टप्पे पूर्ण करायचे आणि मग कोल्हापूरकरांना दाबून न्यायचं हा या प्रकल्पाच्या मागचा हेतू आहे. कारण की कर्नाटकमध्ये जायचं असेल तर कर्नाटक सरकारची परवानगी लागेल. हा प्रोजेक्ट राज्याचा आहे, हा प्रोजेक्ट नॅशनल हायवे असता तर मग इंटर स्टेट याला म्हणतात त्या ठिकाणी आला असता. त्यामुळे मला काय यात फार तथ्य असं मला वाटत नाही.
लोणीकर.